मित्रांनो, ही स्ट्रॉबेरी साधारण 1-1.5 फुटाच्या अंतराने लावलेली आहे मित्रांनो.
काय
ही 1 सप्टेंबरला केलेलं प्लांटेशन आहे.
कोणाच्या?
तर हे पहा, स्ट्रॉबेरीचं कसं असतं मित्रांनो, हो का, हे सुरुवातीला अशी फुलं येतात, हे परत माल असा सेट होतो. हे असेच मित्रांनो गोलाकार पद्धतीने ही फळं पिकत जात असतात मित्रांनो.
मला काय वाटतं मला डॉक्युमेंट कशाला हे म्हणलं डॉक्युमेंट सगळे मी देणार आहे तर
एक जास्त एक, एक जास्त एक, असे 3 महिने मित्रांनो सलग हे चालतं. तर साधारण 10 गुंठ्यासाठी मित्रांनो, साधारण 10 गुंठ्यासाठी 5000 रोपं लागलेले आहेत. 3 फुटाचे बेड टाकलेले, 3 फुटाची सरी होती, त्याच्यामध्ये त्यांनी बेड तयार केलेले आहेत.
मॅरिड आहे म्हणलं, मग मॅरिड.
तर हो का, हा मुळकुज एक रोग येतो त्याच्यामध्ये. आणि या पद्धतीने मित्रांनो स्ट्रॉबेरीचा असा माल लागतो. ह्याच्यावरती बुरशी असेल, बुरी असेल, अशा थोड्या थ्रिप्स मावा असेल, यासारख्या गोष्टींचा पण प्रादुर्भाव होत असतो. तर मित्रांनो, ही अशी स्ट्रॉबेरीची शेती आहे, खूप छान आहे. ह्याला खर्चही मित्रांनो तसाच येतो, परंतु तुम्ही चांगल्या पद्धतीने अजून डेव्हलप केलं तर त्याचा प्रॉफिटही तसंच होतो. त्याच पद्धतीने मित्रांनो हे पहा, ही स्ट्रॉबेरीची फुलं आहेत. ही स्ट्रॉबेरीची फुलं आहेत मित्रांनो. या पद्धतीने असं फुलं लागत असतात आणि हे या पद्धतीने बेड असे केलेले आहेत. नियोजन असं आहे मित्रांनो. मॉइश्चर मेंटेन केल्यानंतर मित्रांनो बुरशींचा प्रादुर्भाव कमी होत असतो. मॉइश्चर मेंटेन करणं तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. हे पहा, स्ट्रॉबेरी थोडंसं मर वगैरे होते मित्रांनो. हे पहा, ही त्याची फुलं अशी आहेत मित्रांनो. स्ट्रॉबेरी या पद्धतीनं फुलं लागतात. फुलानंतर हे या पद्धतीनं बड त्याचे असे कळी बाहेर येते. ही कळी आल्यानंतर या पद्धतीनं त्याचे फ्लॉवरिंग वगैरे होत जातं. बघा, हे फुलं अशी बनतात. अशी बनल्यानंतर मित्रांनो त्याचं सेटिंग या पद्धतीनं होऊन जातं. या पद्धतीनं सेटिंग झाल्यानंतर या पद्धतीनं फ्रूट सेट होतं. असं सेट झाल्यानंतर बघा मित्रांनो, या पद्धतीने हे फळं अशी मोठी होत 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 या पद्धतीनं होतात. त्यानंतर या पद्धतीनं कलरिंग यायला चालू होतं. आणि हे पहा, ह्या पद्धतीनं असा माल लागत जातो मित्रांनो. तर या पद्धतीनं माल लागत जातो. ह्याला कसं आहे मित्रांनो, दर 3 दिवसाला मित्रांनो ह्याचा तोडा असतो बरं का. लावताना सिस्टमॅटिकली लावा आणि स्वतः विकायला शिका, स्वतः मार्केटिंग करा, स्वतः विका, मध्यस्थी करू नका. स्वतः सेल कराल तेवढाच तुमचा प्रॉफिट राहील. तर मित्रांनो या पद्धतीनं स्ट्रॉबेरी आपल्याकडे येऊ शकते. हो का, ह्याचा माल हा कंटिन्यू मित्रांनो चालू असतो, कंटिन्यू कंटिन्यू चालतो मित्रांनो हा माल.
तर हे 10 गुंठ्याचं प्लांटेशन आहे. आपण आज व्हिजिट द्यायला आलो. आपल्या गावापासून एक 15 किलोमीटरच आहे. तर या पद्धतीनं मित्रांनो स्ट्रॉबेरीची शेती आहे. हे छोटे छोटे मुलं आमचे शंभू आणि कार्तिकी ह्या दोघांना पण घेऊन आलेलो आहे. त्यांना पण ह्या शेतीविषयीची आवड निर्माण व्हावी हाच एकच इंटेन्शन आहे मित्रांनो. तर असे स्ट्रॉबेरी आहे. तर मित्रांनो चला आपण हे असे प्रयोग करणार आहोत. परत भेटू आपल्या छोट्याशा व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.